देवगड मालवण सागरी मार्गावरील हिंदळे मेठबाव पुला नजीकच्या मंगेश मयेकर यांच्या घरासमोरील रस्ता हा अरुंद असून त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ सुरू असते त्याचप्रमाणे या रस्त्यावरून एका वेळी दोन वाहनं जाऊ शकत नाहीत आणि अशा वेळी वाहन चालकांना मोठ्या कसरतीनं गाड्या चालवाव्या लागत आहेत त्याच अरुंद रस्त्यावरून अनेक अवजड वाहनांची देखील येजा सुरू असते मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असताना देखील रस्त्याला साईड पट्टी नसल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी फार धोकादायक बनला तसंच या रस्त्याला भेगा पडल्या असून त्या मार्गाची साइडपट्टी पट्टी रस्त्याला मोठं भगदाड देखील पडलंय मात्र प्रशासनानं याची योग्य ती दखल घेऊन संरक्षक कठडा बांधणं अत्यावश्यक आहे जेणेकरून कोणत्याही प्रकारची जी। जीवितहानी होणार नाही याची दखल प्रशासनानं घेतली पाहिजे त्यामुळं गणेशोत्सवापूर्वी संरक्षक कठडा बांधावा अशी मागणी हिंदळे सरपंच मकरंद शिंदे यांनी केली आहे नमस्कार मी इंद्रेश अर्पण मकरण शिंदे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की हा जो रस्ता आहे देवगड मालवण आणि म्हणजे तो सागरी महामार्गातच येतो परंतु हे ब्रिज झालं त्यापासून हा रस्ता जी वाहतूक वाढलेली आहे आणि वाढलेल्या वाहतुकीत मंगेश मेहेकर यांच्या घरासमोरची जागा आहे त्या ठिकाणी रस्ता भरपूरच अरुंद आहे हा अरुंद रस्ता भरपूर वेळा आम्ही मागणी केली आहे ग्रामपायची आम्ही मागणी केली आहे की आम्हाला तिथे संरक्षक कठडा बांधून द्या परंतु अजूनही तशी काही योजना किंवा निधी शासनाकडून उपलब्ध झालेला नाही आत्ता पण बांधकामवाले बघून गेले परंतु अजूनही काही त्याच्यावर ठोस निर्णय होत नाही त्या रस्त्याला उद्या पण गेलेला आहे त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे तरी आजच्या या बातमीच्या माध्यमातून माझी सरपंच म्हणून नम्र विनंती आहे की लवकरात लवकर ही जर संरक्षण कटाडा झाला नाही तर तो रस्ता कोसळणार आहे गणपतीचा शिजन येतो आहे रहदारी वाढणार आहे आत्ताच शे पाचशे वाहनं दिवसाला धावत आहेत आणि सीझन सुरू झाल्यावरती हजारोच्या पटीत जातात म्हणजे दिवसाला म्हणजे किती धोका आपण पत्करतोय हे शासनाने पण बघितलं पाहिजे तर आम्ही माझी ही नम्र विनंती आहे या माध्यमातून की लवकरात लवकर याच्यावर ठोस कारवाई व्हावी धन्यवाद तर माझं नाव मंगेश सुधाकर महेकर इंदळे गावचा मी रहिवासी आहे आणि हा जो आता सरपंचने तुमच्याकडे विषय मांडला की हा जो मुख्य सागरी महामार्ग आहे हिंगळ्याच्या दिशेने जो जातो अथरा देवगड रस्ता हा रस्ता अस्तित्वात येण्यापूर्वी इकडे पहिली खाडी होती आणि पूर्वी जी वाहतूक होत होती माणसांची ये जी होती ती होडीने होत होती परंतु हा जेव्हा रस्ता अस्तित्वात आला तेव्हा आमची जमीन शासनाने संपादित केली आम्हाला कोणत्या प्रकारचा नोटीस नाही आम्ही एक खोच म्हणून एक आमच्याकडे मालकच आहे त्या जमिनीतले तर आम्हाला कोणत्या प्रकारचा नोटीस वगैरे न देता हे ब्रिज झालं आणि त्याचं जोड रस्ता आमच्या जमिनीतनं घेतला त्याचा अद्याप आम्हाला एक रुपया मोबदलाही मिळाला नाही आहे आणि विकासाच्या नावाखाली आम्हाला शेतकऱ्यांना भकास करून सोडलं की हे ब्रिज झालं विकास झाला ठीक आहे चांगलं आहे जमिनीचे पैसे नाही मिळाले ठीक आहे ते पण चांगलं आहे पण जेव्हा ब्रिज झाला त्याच्यात ब्रिज खालची जी माती आहे ना ती न काढता जेव्हा तो बराव घातला होता नदीला तो न काढता तसाच फक्त जेसीबीने फोडून टाकला त्यामुळे काय आलं की आमच्या उर्वरित जमिनीमध्ये खारं पाणी भरलं आणि ती जमीन आमची चांगली सुपीक जमीन बारा महिन्याची शेतीची जमीन ही फुकट गेली आणि ते आमचं नुकसान झालं तर झालं आत्ता असं झालं की हा रस्त्याला एवढी वर्दळ असते की अवजड वाहनं वा या ठिकाणी वाहतूक करत असतात सरपंचाने आता सांगितल्याप्रमाणे पाचशे नव्हे तुम्ही म्हणतो हजार एक गाडी दिवसाला ये जा करते आणि त्यात अवजड वाहनं असतात चिरे भरलेली वाहनं असतात किंवा वाळू भरलेली खडी भरलेली अवजड वाहनं असतात त्याचबरोबर लक्झरी आपल्या गाड्या गावातून जातात आणि आत्ता काय झालं आहे की त्या रस्ता कोसळतोय गेली वीस वर्ष मी स्वत आम्ही त्यावेळी एक पक्षाचं काम करतो त्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करत होतो त्यावेळेला तुम्हाला सांगतो की राजाराम राम राणी सभापती होती त्यानंतर प्रियंका साळसकर मॅडम सभापती होत्या ह्यांच्या माध्यमातून वारंवार पीडब्ल्यू डीकडे आम्ही जात होतो त्यांचा पाठपुरावा करत होतो परंतु अद्याप आमच्याकडे काही लक्ष दिलं नाही त्यानंतर बाप्पा फाटक जिल्हा परिषदे बांधकाम सभापती झाले त्यांच्याही माध्यमातून आम्ही सातत्याने पाठपुराव केला की काहीतरी होईल काहीतरी रस्त्याची डागडुजी होईल काहीतरी इथे होईल की रस्त्यातनं अपघात होतात ते होतातच परंतु खाली आम्ही राहत असल्यामुळे आमच्या जीवित्याला या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे आमची वाहनं खाली असतात यापूर्वी आमच्याच गावातले दोन मोटरसायकल वारक माझ्या अंगणात येऊन पडले वरनं त्यांची अक्षरशः गंभीर अवस्था झाली त्यांना तसंच उठून मुंबईपर्यंत घेऊन जावं लागलं आणि त्यांना बरेच ऑपरेशन वगैरे लाखो रुपयाचा खर्च आला आणि हे ठम्म जे सरकार आहे आजपर्यंत जे चालत आलं आहे की एवढं का दुर्लक्ष करतं मला काही माहिती नाही की कोणतेरी ते मरणार ती जीवित हानी कोणाची होणार आणि मग त्यांना जाग येणार की काय कायम जसं आजपर्यंत होतं तसं तसं होणार की काय अशी परिस्थिती निर्माण आहे त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी शासनाला विनंती करतोय हे सरपंचांच्या समोर की कृपया वाहनांचा होणारे अपघात टाळाच पण त्यावर आमच्या ज्या जीविताला आज धोका निर्माण झाला आहे त्यासाठी शासनाने त्वरित काहीतरी उपाययोजना आता ती संरक्षण जिंत होईल तेव्हा होईल पण आत्ता तिथे अशी अवस्था झाली तुम्ही पाहिलात की रस्त्याला भेग गेलेली आहे त्याच्यामुळे ती कधी कोसळू शकतो पावसाचा सीझन आहे अवजड वाहत आहेत तिथे त्याच्यामुळे गणपतीच्या सीझनपुरती मी पूर्वी तरी त्याची इथे डागडुजी होणं फार महत्त्वाचं आहे आणि जीव वाचवणंही फार महत्त्वाचं आहे असं मला वाटते धन्यवाद